सध्या राज्यात अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू असून या अधिवेशनामध्ये बाकीचे विषय सोडून सध्या राजीनाम्याचं सत्र सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. आता एक दुसऱ्याच दिवशी, अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी धनंजय मुंडे यांचा जो कधीपासून त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली जात होती त्यांचा राजीनामा काल स्वीकारण्यात आला असून त्यानंतर आज चर्चा होती ती म्हणजे माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्याविषयी. पण माणिकराव कोकाटे यांची जी 2 वर्षांची शिक्षा आहे त्या शिक्षेला स्थगिती देण्यात आली आहे. त्यानंतरचा दुसरा विषय म्हणजे अबू आझमी यांच्याबद्दलचा. समाजवादी पार्टीचे नेते अबू आझमी यांनी औरंगजेब हा कुशल प्रशासक होता असं वक्तव्य केल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात या वक्तव्याने राजकारण तापल्याचं पाहायला मिळालं. त्यांच्या या मतामुळे कुठेतरी सरकारने त्यानंतर देशद्रोहाचा त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली होती आणि त्यानंतर आता त्यांचा संपूर्ण जो अधिवेशनाचा काळ आहे, जो 3 मार्चपासून अधिवेशन सुरू झालं आहे, त्यानंतर आजपासून म्हणजेच आजपासून ते 26 मार्चपर्यंत जो अधिवेशनाचा कालावधी आहे तोपर्यंत त्यांचं निलंबन करण्यात आलं आहे. मग त्यानंतर विरोधकांनी असं मत मांडलंय की राहुल सोलापूरकर जे अभिनेते आहेत त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी जे वक्तव्य केलं होतं त्याबाबत, तसेच प्रशांत कोरटकर यांनीसुद्धा इंद्रजित सावंत यांना जे यांच्याशी जो फोन कॉल केला होता त्याबाबत त्यांनी जे केलेलं वक्तव्य होतं त्या दोघांना सरकार कुठेतरी पाठीशी घालतंय का, की सरकारला या दोघांनी जे वक्तव्य केले ते चालतात परंतु अबू आझमीने केलेलं वक्तव्य चालत नाही का, असा सवाल आता विरोधकांकडून उपस्थित केला जात आहे. यासोबतच आज विधान परिषदेत aaditya thackeray आणि gulabrao patil यांच्यात खडाजंगी झाल्याचं पाहायला मिळालं आणि या खडाजंगीनंतर aaditya thackeray यांनी माध्यमांशी बोलताना असं सांगितलं की gulabrao patil हे टपोरीपणासारखे वागतायत. तर त्यानंतर gulabrao patil यांना माध्यमांनी प्रश्न विचारला असता ते म्हणालेत की मी स्वतः 5 वेळा निवडणूक निवडून आलो आणि तेही स्वतःच्या जीवावर, पण aaditya thackeray हे मात्र स्वतःच्या जीवावर निवडून नाही आलेत तर त्यांच्या वडिलांमुळे निवडून आलेत आणि ते जर माझ्याविषयी बोलतात तर त्यांनी स्वतःकडे बघावं की नक्की टपोरी कोण आहे ते. याशिवाय सध्याच्या राजकारणातली जी काही राजकीय नेते मंडळी आहेत त्यांनी प्रत्येकानेच राहुल सोलापूरकर तसंच प्रशांत कोरटकर आणि अबू आझमी या तिघांच्याच विषयांना घेऊन आपापली मतं व्यक्त केली आहेत. आणि सध्याचे जे राजकारण आहे म्हणजे ऐतिहासिकदृष्ट्या महाराष्ट्राला खूप संपन्न समृद्ध असा महाराष्ट्र आपला आहे, पण असं असताना सुद्धा जे महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहेत छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याविषयी कोणीतरी येऊन बोलून जात आहे आणि त्यावर मात्र कोणतीही कारवाई केली जात नाही किंवा जितक्या लवकर ती केली पाहिजे असं असून सुद्धा म्हणजे आता योगी आदित्यनाथ यांनी सुद्धा अबू आझमी यांच्याविषयी टीकास्त्र उगारलंय की त्यांच्यावर लवकरात लवकर कारवाई केली पाहिजे असं सुद्धा त्यांनी म्हटलंय. पण असं असताना सुद्धा महाराष्ट्रात अजूनही त्यांच्यावर का कारवाई केली जात नाही असा सवाल आता उपस्थित केला जात आहे. आणि याशिवाय राम कदम यांनी सुद्धा म्हटलंय की जर फक्त या अधिवेशनापुरतीच त्यांचं निलंबन नसावं तर याशिवाय सुद्धा त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई केली गेली पाहिजे. कॅमेरामन असीम भुरेसह किशोरी घायवट, Time Maharashtra, मुंबई.